तरी बघतो आता हे अं, गोळे आहेत बहुतेक, तोफ गोळे आहेत, तर यांचं काय वेगळेपण आहे? कारण
आता हे जे बघता यामध्ये आपल्याकडे दोन प्रकारचे गोळे आहेत. हा दगडी तोफ गोळा आहे, हा वजनाने खूप हलका असतो.
हम्म. किती आहे साधारण वजन?
हा साधारण एक ते दीड किलोपर्यंतचा आहे.
हम्म.
आणि हा जो बघताय हा मेटल म्हणजे लोखंडी तोफ गोळा आहे, हा साधारण चार ते पाच किलोपर्यंतचा आहे.
हो, हा जड आहे.
हा खूप जड आहे. आणि त्यामधलाच आपल्याकडे छोटा एक आहे, हा तीन पाऊंडरचा, पाऊंडर म्हणतात किंवा तीन पाऊंड, पूर्वी ह्याला पाऊंडर म्हणायचे. हा तीन पाऊंडरचा तोफगोळा आहे, हा सिक्स पाऊंडरचा तोफगोळा आहे. तोफगोळे तीन पाऊंडपासून ते बेचाळीस पाऊंडरपर्यंतचे तोफगोळे आपल्याकडे.
याच्यामध्ये काय मटेरियल मोस्टली?
काही नाही, हा पूर्ण भरीव लोखंडी तोफगोळा आहे. लोकांची समज अशी असते की तोफगोळा पडल्यानंतर तो फुटतो, असं काही नाही आहे.
फुटतो, हां.
बंदुकीची गोळी जसं काम करते तसेच हे तोफगोळे काम करतात. तोफेतनं सुटल्यानंतर ते फक्त पुढचं डॅमेज करायचं.
बरोबर.
जो लोकांच्या डोक्यात भ्रम आहे की हा पडल्यानंतर फुटतो, तो तोफगोळा वेगळा येतो. तो कुल्पी बेचाळीस किलोचा तोफगोळा असतो, त्याला होल असतं आणि त्याच्यामध्ये बारूद असतो.
बरं.
तो पडल्यानंतर तो फुटत होता.
बरं.